बाकीचे इथेच थांबायचं मग वर तेवढे गर्दी काय करायचं?
फक्त ऐंशी टक्के अडकून ठेवलं आहे त्यांनी. आता दहा वर्ष झाले, डबल इंजिनचं सरकार आहे, तरी पण आमचं कोणीच ऐकत नाही आहे. फक्त वडावडीचं कामं चालू आहे. मंत्री संत्री सगळं खाऊन घेतात आहे, आम्हाला काहीच भेटत नाही आहे दादा. आता दहा वर्ष झाले, दहा वर्षामध्ये तुम्ही आम्हाला न्याय देत नसेल तर किती वर्ष अजून लागणार ते पण आम्हाला बोलून द्या, नाहीतर आम्ही काम करा, आम्हाला विष द्या, आम्हाला मरू द्या. दोन दोन्हीपैकी एक काम करा तुम्ही. एक तर आमचे पैसे द्या, नाही तर आम्हाला सगळ्यांना विष देऊन टाका. तुमचं पैसा मोकळा होऊन जाईल, कोणी मागणार पण नाही पैसे.
बाकीचे मरून गेले.
किती लोक आहेत टोटल?
टोटल एक लाख लोक आहे सर.
एक लाख जळगाव जिल्ह्यामध्ये.
एक लाख ठेवीदार आहे आणि बरेच ठेवीदार आहे ते मेले पैसा अभावी, त्यांचा मेडिकलचा खर्च पण निघाला नाही. आमचं सगळं मेडिकलचा खर्च कसा काढतोय आम्ही आम्हालाच माहिती नाही.
ज्येष्ठ नागरिक आहे सत्तर टक्के, सत्तर वयाच्या पुढे.
कमीत कमी आम्ही सगळ्या पैसे जाते शंभर टक्के. आता दहा वर्ष झाले ना, आता किती वर्ष अजून थांबायचं आम्ही?
इतक्या लांबून येतात लोक.
रणजित झालो, रणजित झालो आहेत आम्ही.
सर्व महाराष्ट्रातनं ठेवीदार आलेले.
धाराशिव, बारामती, पुणे.
माझं इतकंच म्हणणं आहे, जे आलेले तुमच्या ऑफिसमध्ये त्याला शंभर टक्के देऊन मोकळं करा आम्हाला, आम्ही परत येणार नाही तुमच्याकडे.
आता यायचं टाइम आमचं वय राहिलं नाही यायचं.
पैसे घेतले.
बी एच आर संघटनेचा अध्यक्ष आहे, कार्याध्यक्ष आहे आणि माझे पंधरा लाख रुपये अटकले आहेत. मी आजारी आहे पण मला एक रुपया मिळालेला नाही. मला आता जिथं इथं जेवढे लोक आले ठेवीदार त्यांना शंभर टक्के रक्कम मिळालीच पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे.
किती वर्षापासून तुमचे पैसे अटकले होते?
चौदा वर्षापासून.
चौदा वर्षापासून.
नाही, चौदा वर्षे झाली माझे
चौदा. बरं.
आधी टाकले.
गौड, मी धाराशिववरून आली आहे. मी रात्री एकटी स्टँडवर बसून होते रात्रभर ह्या पैशासाठी. माझे मालक वारले त्या पैशासाठी. स्वयंपाक करून माझ्या मालकानी पैसे जमा केलेले आहेत. आज मी कुठपर्यंत काम करायचं? माझ्या लेकरांनी एवढ्या कोरोनात कामं केले तर प- पैसा फेडलाय आम्ही. पंधरा टक्क्यांनी पैसे काढलेत आम्ही व्याजाने, आणि ह्यांना व्याज नाही, मुद्दल नाही, काहीच नाही. तर आम्ही कसं करायचं, काय करायचं आणि कसं राहायचं? आम्हाला आजच्या आज आमचे शंभर टक्के पैसे पाहिजेत आणि टोटल सगळ्यांचे पाहिजेत, एकटीचे नाही.
एवढे आले
सगळे टोटल एवढे आलेले आहेत, सगळ्यांचे टोटल आम्हाला पैसे पाहिजेत. आज आम्ही गप्प बसणार नाहीत आणि नाही पैसे दिले तर आमचं आंदोलन तसंच राहणार आहे आणि इथंच बसणार आहात आम्ही.
तरच जा जाणार, इथंच बसणार हो.
आता कोणाशी बोलणं झालं आहे का?
आता साहेब साहेबांनी आम्हाला बोलावलं पाच तासात.
आवसाहेब साहेबांनी बोलवलं वरती.
तर बरोबर जे अन्याय होत आहे आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे तर आजच मिळायला पाहिजे.
अगदी बरोबर.
ओके.